सो हे गाईज, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ट्रिप वगैरे सर्व एकदम मस्त एन्जॉय करून झाले अँड आपण चाललो आहे आता शॉपवर, कारण का काम पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. तुमचा टाईम आहे, कारण का सकाळी थोडं मी बाहेर गेलतो, त्यामुळे शूट करता आलं नाही. आता जाऊया शॉपवर आणि बघूया तिथले काय. तर मित्रांनो, आपण आलो आता शॉपवर अँड मम्मी भाजी वगैरे रेडी करते. अँड आपली एक लाईट खराब झाली, ही वाली इथं वरती होती अशी, ती खराब झाली. आता चाललोय तेच आणायला. मी आता स्टेशनला जातो पहिले तर आणि ती लाईट घेऊन येतो, कारण का त्याच्यामुळे ते वडेपाव दिसत नाही आमचे. हो, पटापट पटापट जाऊया आणि ती लाईट घेऊन येऊया. तर मित्रांनो, मी लाईट आणली, एक वॉर्म लाईट आणली, पण ती एवढी खास नाही वाटत तिथं. एकदम असं डल डल वाटतंय. आणि ही व्हाईट लाईट बघा किती एकदम असं उत्साह करून देत आहे आणि हे जरा डल वाटतंय. सो आता परत जाऊ थोड्याच वेळात आणायला, कारण का ही लाईट नाही एवढी चांगली वाटत आहे. तर हिला एक्सचेंज मारू, नाही तर दुसरीच घेऊन येऊ वीस वॅटची. थोडी अशी डाऊन पण वाटते, ही दहा वॅटची आहे लाईट. तर इथं भाजी बनवत आहेत वड्यांची. अँड आता वाजले साडेसात आणि आमची इथे जत्रा पण आहे. सो कस्टमर येत राहतील थोडे थोडे असते असते. आपण थोडं लेट शॉप बंद करायचा आज प्रयत्न करू. ठीक आहे, जाऊया पहिले ते लाईट आणायला. तर मित्रांनो, आम्ही लाईट आणले आता, कारण की ही वॉर्म होती अँड ही जरा कूल लाईट आहे.
ए चार पाव कमी. नाही, चार पावचे पैसे
सो अभी चेंज करते हैं थोडी देर में, कारण का जरा मोठा सीन झाला, मी व्हिडिओ चालू नाही केले.
आणि आम्ही पैसे कमी झाले. ए बारा पावचे घ्यायला पाहिजे ना.
जाऊ दे.
सोलांचे
तर मी व्हिडिओच नाही चालू केले आणि मी बडबड करत गेलो करत गेलो. एक मिनटं तरी बडबड केली मी अँड सो जाऊ दे. तर मी घेतले लाईट, आता आम्ही लाईट चेंज केले. ही कूल लाईट आणले आणि इथं वॉर्म लाईट लावलेली आहे. सो तिला काढूया आपण आणि कूल लाईट लावूया, जरा चांगला वाटेल तरी. बाकी तर आपलं चाललं ते आठ वाजले अँड जत्रा पण चालू आहे आमची इथे जवळच आहे, पाच मिनटं.
पंधरा रुपये कमी.
सो त्यामुळे थोडे कस्टमर सर्व तिकडेच झाले, तिकडेच गेले. तर ते येतात थोडे लेट येतात, त्यामुळे थोडं जास्त वेळ आम्ही निर्णय घेतला आहे की जास्त वेळ चालू ठेवू. तर चालूच आहे आपला. देखते अभी आगे क्या होता है. थोडेच बघू आता, कारण की आम्हाला मित्र पण येणार आहेत अँड आम्हाला जरा गोव्याची मीटिंग करायची आहे. सो बघूया, त्यांना पण एकदा कॉल लावून घेऊया, आलेच तर लवकर करायचं आहे. <coughs> तर मित्रांनो, आपण फायनली लाईट लावले, तुम्ही बघू शकता. हा वॉर्म लाईट होती, त्याला आपण कूल लाईट केले. जरा खूप चांगलं वाटतंय आता ते बघण्यासारखं, जरा गोरा गोरा दिसतंय थोडे पण आपले. अँड तुम्ही बघू शकता बाहेरून पण.
आता वड्यासारखा वडा दिसायला लागलाय. अँड बाकी तर आपलं सर्व झालंच आहे, ऑलमोस्ट डन आहे आजचा. अँड साडेनऊ पण झालेत, अजून पंधरा वीस मिनटं थांबायचा, मग त्यानंतर क्लोज करायचं सर्व. And do visit guys Pandurang vada pav, एकदा येऊन टेस्ट करा. लिंक पाय शॉप शॉपचा ॲड्रेस पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकण्यात येईल. सो लवकरात लवकर या आणि एकदा टेस्ट करून बघा. तर जाऊ थोड्याच वेळात, मित्र वगैरे येतील, ते जरा गोव्याचा प्लॅन करायचा आहे, तर बघूया त्यांना कॉल करून का ते येत आहेत की नाही, भेटणार आहेत की नाही. जर भेटलेच तर नक्कीच तुम्हाला दाखवू. चला बाय. हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही टाकत राहू. अँड माझ्या the daily ब्लॉग्सचा चॅनल आहे, सो डेली अपडेट असेल काही नाही काही तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलला. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.